हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या हिंदू धर्माच्या नवीन वर्ष आज सुरू होत आहे, तर त्याच्यासुद्धा खूप खूप शुभेच्छा.
हो, तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.
आज एकाच दिवशी दोन व्हिडिओ येत आहेत, तर अचानक व्हिडिओ बनवावा लागला. असं काय झालं की आम्ही अचानक व्हिडिओ बनवला. तर तुमच्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम पाहून आम्ही जंगल विला रेसिपीचं चॅनल म्हणजे आमचं खूप दिवसापासून चाललं होतं,
हो, आणि एक लाईव्ह व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये पण आम्ही सांगितलं होतं. तर त्याच्यानंतर एक आठ दिवस कंटिन्यू म्हणजे कमेंट्स येत होत्या की ताई कधी खोलणार आहे चॅनल आणि कधी कधी तुम्ही जंगल विलाच्या रेसिपीज तुम्ही अपलोड करणार आहेत सांगा.
पण काही कुठली गोष्ट म्हणजे एकदम आपल्याला व्यवस्थित करायची म्हटलं तर थोडासा वेळ लागतो.
पण हो,
तर मधनं म्हणजे आता एक आठ दिवसापासून कमेंट्स बंद झाल्या यायच्या, नाहीतर कंटिन्यू कमेंट्स होत्या ताई की तुम्ही कधी टाकताय, खोला जंगल विला रेसिपीज टाका ना.
तर ती सगळ्यांची आतुरता आता संपलेली आहे आणि खूप म्हणजे मस्त असा मुहूर्त पण आलेला आहे.
तर आज आपलं हिंदू धर्माच्या नवीन वर्षानिमित्त आम्ही जंगल विला रेसिपीजची सुरुवात केलेली आहे. तर जसं प्रेम तुम्ही आमच्या ह्या चॅनलला देता, आम्हाला असं वाटतं की त्या चॅनलला तुम्ही तसाच सपोर्ट करणार आहे आणि खूप छान असं तुम्हाला गावठी पद्धतीचं जेवण, पुन्हा खूप छान छान असं म्हणजे व्हिलेज लाईफस्टाईल त्याच्यामध्ये दाखवली जाईल, जी आपली मराठी संस्कृतीमध्ये आहे.
हो हो, तेच दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. भारतीय रूढी परंपरा ज्या कालबाह्य होत चाललेल्या आहे त्याच टिकून राहाव्या म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत.
आपल्या आपली जी नवीन जनरेशन आहे, आपल्या मुलांना आपलं मराठी संस्कृतीचं थोडंसं महत्त्व कळावं का का जेणेकरून मुलांना सुद्धा समजेल की म्हणजे पूर्वी बघा सण उत्सव कसे साजरे केले जात होते, म्हणजे प्रत्येकाला एक आनंद असायचा, हुरूप असायचा अगोदरच. पण आता तसं राहिलेलं नाहीये. म्हणजे आता दिवसेंदिवस लोकांचं नाही का म्हणजे मुलांचं म्हणा की एक माइंड वेगळ्याच वेमध्ये चाललेलं आहे. तर तेच टिकून राहण्यासाठी आम्ही जंगल विला रेसिपीचं चॅनल खोललेलं आहे.
हो
फक्त रेसिपीज नव्हे, त्यामध्ये खूप छान छान अशी व्हिलेज लाईफस्टाईल सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चॅनलची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीकडे सुद्धा दिलेली आहे. तर
हो, पण आम्हाला हे कळत नाहीये की व्हिडिओचं टायमिंग काय ठेवलं जाईल आणि आपल्या ज्या गोड गोड ताई आहेत तर त्यांना म्हणजे कोणत्या टायमाला त्या रिलॅक्स राहतील किंवा मग कोणत्या टायमाला जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ पाहायला आवडतील, तर याचंच कन्फ्युजन चाललेलं आहे.
त्याच्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ बनवला इन्स्टंट
हो, आणि हा प्रश्न सगळा आम्ही सोडणार आहोत तुमच्यावरती.
तुमच्यावरती. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की कुठल्या वेळेला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला पाहायला आवडेल, तुम्ही कुठल्या टायमिंगला फ्री असता. तर सगळ्या ताईंना रिक्वेस्ट आहे की नक्कीच सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कुठल्या म्हणजे तुम्ही कधी कुठल्या टायमाला फ्री असता, तर तोच टाइम आम्ही सिलेक्ट करू. आणि तो
हो, तर जास्तीत जास्त ज्या टायमाच्या कमेंट्स येतील तर त्याच टायमाला व्हिडिओ अपलोड केला जाईल.
तर आणखी तुम्हाला काय काय रिलेटेड आणि कशा कशाच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच आवडतील, रेसिपीच्या रिलेटेड म्हणा किंवा ब्लॉगिंगमध्ये अजून काहीतरी म्हणजे जे क आमच्या चॅनलमध्ये किंवा आम्ही जे बनवतो व्हिडिओ त्याच्यामध्ये जी कमतरता तुम्हाला जी भासत असेल तर अजून कुणी छान छान असं सजेशन जर दिलं तर आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो.
हो, कारण असं नाहीये की तुम्हालाच आमच्याकडनं शिकायला मिळतं, असं बिलकुल नाहीये.
आणि म्हणजे
आम्हाला सुद्धा तुमच्याकडनं खूप काही शिकायला मिळतं. ज्या तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स लिहिता ना की ताई असं करा तसं करा, तर ते आम्ही इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो आणि खूप छान वाटतं खरंच.
हो, आणि आम्हाला आवडतं पण असं कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगतंय तर ते आपल्या भल्यासाठीच सांगतं असं आम्ही स्वतःला समजतो.
हो, कारण आम्हाला सुद्धा तुमच्याकडनं खूप काही शिकायला म्हणजे आतापर्यंत तर मिळालंय तुमच्या कमेंट्स म्हणून.
आणि हां
नाही व्हिडिओ जरी पाहिले तर कमेंट्स लिहिले तरी त्यातनं सुद्धा भरपूर असं नॉलेज मिळतंय. तर एका ताईंनी डॉग बद्दल आम्हाला खूप असं छान सजेशन दिलं, तर त्या व्हिडिओमध्ये तर खूप वाचून इतकं छान वाटलं आणि एकदम डिटेल त्यांनी मोठी कमेंट्स दिली आणि त्यामध्ये सगळं काही त्यांनी म्हणजे सांगितलं होतं की कुठल्या पद्धतीचा डॉग तुम्ही घ्यायला पाहिजे, तर त्यांनी त्याचं रिझन सुद्धा तिथे मेन्शन केलं होतं.
तर
तर खरंच खूप म्हणजे त्यामधनं नॉलेज कळालं की म्हणजे डॉग बद्दल एवढी काय आम्हाला माहिती नव्हती. आणि फक्त डॉग बद्दलच नाही, भरपूर अशा प्रत्येक व्हिडिओ थ्रू आम्हाला काही ना काही नॉलेज म्हणजे तुमच्या थ्रू सुद्धा मिळतं, तुमच्या कमेंट्स थ्रू.
हो हो, तर आमच्या दोघींचं एवढंच म्हणणं आहे की टाइम टू टाइम तुम्ही आम्हाला सजेस्ट करीत जा की ताई अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवा, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर आम्हाला आवडेल, हे पाहायला आवडेल, ते पाहायला आवडेल.
तर
तर नक्कीच आम्ही पुरे पुरेपूर म्हणजे प्रयत्न करूच की
आणि व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर ते सुद्धा नक्कीच सांगा की असं नाही की फक्त तुम्ही चांगलं चांगलं म्हणायचं. काही जर व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटलं की हे नको होतं तर ते तुम्ही डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. ज्या आपल्या युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करून तुम्ही तुमचं लिहायचं मत की असं असं आहे म्हणून. जंगल विलाच्या रेसिपीचं म्हणजे जे पण आम्ही म्हणजे आम्हाला खूप अशी उत्सुकता लागली होती बऱ्याच दिवसापासून, खूप दिवस लागले आम्हाला म्हणजे त्याची तयारी करण्यासाठी, आणि तुम्हाला सुद्धा खूप उत्सुकता लागली होती, हे पाहून खूप चांगलं वाटतं. तर आतुरता संपलेली आहे. उद्या तुम्ही टायमिंग सांगा, त्या टायमिंगला आम्ही संध्याकाळी आज पोस्ट टाकू आणि उद्या ठीक त्या टायमाला तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. तर आम्ही दोघी अशी आशा करतो की या चॅनलला जसं तुम्ही प्रेम देता, सपोर्ट करता, तसंच.
तसंच त्या चॅनलला सुद्धा देताल. तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. चला तर मग भेटूया उद्याच्या पाडव्याच्या सेलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.